लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
इंदिरानगर साईनाथ नगर सिग्नलकडून बोगद्याकडे जाणाऱ्या जॉगिंग ट्रॅकच्या रस्त्यालगत DM cushions and फर्निचरच्या दुकानात दोन भावांच्या वादातून आगीचा भडका उडाला. सुमारे 1.5 तास चाललेल्या या अग्नितांडवात फर्निचरच्या दुकानासह न्यू डिलक्स ॲटो गॅरेज व सिद्धकला ऑटोमोबाईल्स हे दोन गॅरेज आगीच्या भक्ष्यस्थानी पडले.
अरे वो टू व्हीलर किसकी है उधर? टू व्हीलर किसकी है? वो टू व्हीलर किसकी है? टू अरे आगे बढ़ने रास्ता बना दो उनको.
अग्निशामक दलाच्या सुमारे 50 जवानांनी 10 बंबांच्या साहाय्याने युद्ध पातळीवर प्रयत्न करत तासाभरात आगीवर नियंत्रण मिळवले. या दुर्घटनेमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील या परिसरात मंगळवारी दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास दुकानांना भीषण आग लागली. प्रत्यक्षदर्शी गॅरेजधारकांनी दिलेल्या माहितीनुसार DS furniture या दुकानाचे मालक फारुख मंसुरी, रऊफ मंसुरी या दोघा भावांमध्ये वाद होत होते. त्यामुळे रऊफ मंसुरी याने कुशन व सोफा फर्निचर बनवण्यासाठी लागणाऱ्या सोल्युशनचा डबा उचलून संपूर्ण दुकानात द्रवरूप ज्वलनशील पदार्थ टाकून दिले. यावेळी गॅरेजधारक वासिम अत्तार, वासिम कुरेशी यांनी त्वरित धाव घेत त्यांच्यामध्ये वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा वाद मिटला नाही. तेवढ्यात रऊफ याने आगकाडी ओढली आणि आगीचा भडका उडाला. यामध्ये वसीम कुरेशी, नवीद मंसुरी यांचे हात भाजल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सुमारे 1.5 तास आगीचे तांडव सुरू होते. आकाशात काळ्याकुट्ट धुराचे लोट मुंबई नाका येथून दिसत होते. जावेद शेख, मी नाशिककर न्यूज, इंदिरानगर.